सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतो. सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतो. आपल्याला माहिती की मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या. साहजिकच कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये घडामोडी घडल्यानंतर न्याय मागण्याच्या करता एक पद्धत आहे, एक परंपरा आहे. त्या प्रकारे आम्ही निवडणूक आयोगाच्याकडं गेलेलो होतो आणि त्यामध्ये आम्ही पण आमचं म्हणणं मांडलं, इतरांनी पण त्यांचं म्हणणं मांडलं. त्याच्या अनेक तारखा पडल्या. सगळ्यांचं म्हणणं, वकिलांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर साहजिकच लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जातं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा, या सगळ्या गोष्टी आम्हा आम्ही लोकांनी जो निर्णय घेतलेला होता, मग प्रफुल्लभाई पटेल असतील, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, बाबा आत्राम, संजय बनसोडे, आदिती तटकरे, अनिल भाईदास पाटील, आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आमच्याबरोबर असणाऱ्या पन्नास आमदारांनी जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे. मी विनम्रपणे तो निकाल स्वीकारतो, मान्य करतो. त्यामध्ये आम्ही निवडणूक आयोगाच्या देखील आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद त्या ठिकाणी देतो. हेच मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं.
हिंदी में बता दीजिए, आप लोग के हक में फैसला आया है, उस बारे में।
बहुत दिन हुए बीच में अपने महाराष्ट्र में राजनीति के बारे में कुछ घटनाएं हुई, उसके बारे में आप सबको पता था, पता है. और फिर ये सब मैटर इलेक्शन कमीशन के सामने गई. इवन हमारे विधानसभा के स्पीकर, उनके पास भी अलग तरह की एक मैटर चालू है, उसका भी हेयरिंग हुआ है, उसका भी रिजल्ट कब वो देने वाले हैं पता नहीं, लेकिन जल्द से जल्द मिलेगा ऐसा मैं आशा करता हूं. और ये जो डिसीजन इलेक्शन कमीशन ने दिया है उसका मैं स्वागत करता हूं.
विनम्र से ये उन्होंने दिया हुआ डिसीजन हम स्वीकारते हैं और उसका स्वीकार करते हैं। और हमारा जो पार्टी का नाम था, पार्टी का सिंबल था, पार्टी का फ्लैग था, वो सभी हमारे लोगों के साथ उन्होंने डिसीजन जो दिया उस उसमें बारे में हम बहुत खुश हैं। उनको भी हम धन्यवाद देना चाहते हैं।
यांनी एक आरोप केलेला आहे आता दिल्लीमध्ये बोलताना की अदृश्य शक्तींनी मराठी माणसाचा पक्ष पळवला, असा जो आरोप त्यांचा केला जातो, त्यावर काय म्हणणं आहे? खरंच असं स्वरूपाचं झालं?
आम्ही सगळेजण मराठीच आहोत का रे? आपण मराठीच आहोत ना? आम्ही मराठीच आहोत. त्याच्यावर पक्ष पळवायचा प्रश्न येतो कुठं? काय कुणाला काय म्हणायचं, आम्ही त्यांच्याबद्दल जास्त टीका टिप्पणी करू शकत नाही. आम्ही काम कामाचा विचार करणारी माणसं, काम करणे, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणे, केंद्राच्या जास्तीत जास्त योजना महाराष्ट्रामध्ये आणणे आणि नवीन पिढीला बरोबर घेऊन, वडीलधाऱ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंटच्या करता प्रयत्नशील राहणे, एवढंच आमचं काम आहे. आम्ही ते
शिवसेनेच्या निकालाला म्हणाला होता की आमदार आमदारांचं संख्याबळ म्हणजे आमदारांचं संख्याबळ.
हे कोणी एक विचारा रे.
दोन हजार एकोणीस पासूनच हे जे असा प्रयत्न जो आहे पक्ष तोडण्याचा प्रयत्न केला जात होता, असं विरोधकांचं म्हणणं आहे.
दोन हजार एकोणीस पासूनच तुम्ही कट रचत होता
तुम्ही कट रचत होता.
दोन हजार एकोणीस असं आव्हाडाने आरोप केले, जितेंद्र आव्हाडाने आरोप केले.
तुम्ही शिवसेनेच्या शिवसेनेच्या निकालावर असं म्हणाला होता.
विरोधकांचा आरोप.
कुणाच्याही आरोपाला उत्तर द्यायला बांधील नाही.
तर एक प्रश्न असा आहे की काही आमदार जे आहेत त्यांच्या दोन्ही गटाकडे प्रतिज्ञापत्र
दोन्ही बाजूने प्रतिज्ञापत्र दिलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या निकालामध्ये पाच आमदारांनी एका खासदारानं दोन्ही बाजूने प्रतिज्ञापत्र दिले, तुमच्या बाजूने आणि शरद पवार यांच्या बाजूने.
तो माझा आणि तुम्ही मी त्यांच्याबद्दल काही
मला ते
दादा, जयंत पाटील सुप्रीम कोर्टात जाणार दादा जयंत पाटील सुप्रीम कोर्टात जाणार असं म्हणाले आहेत. अ, सुप्रीम कोर्टाच्या पुन्हा लढाईसाठी आपण तयार आहात?
सगळ्या कुणाला कुठं जायचं असेल, न्याय मागण्याचा संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. उद्याच्याला त्यांच्या बाजूने निकाल गेला असता तर आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो असतो. आमच्या बाजूने निकाल लागला म्हणून ते सुप्रीम कोर्टात जाणे तो माझा प्रश्न आहे.
ठीक आहे, सुप्रीम कोर्टामध्ये ते गेल्यानंतर आम्हालाही त्याच्याबद्दल आमची भूमिका तिथं मांडावी लागेल. आम्ही चांगले वकील घेऊन ती भूमिका मांडण्याचं काम करू.
दादा, जयंत पाटील एक मिनिट,
आमदारांची संख्या ने कहा है कि शून्य से एक मिनिट, आमदारांची संख्याबळ म्हणजे पक्ष असू शकत नाही, ज्या- ज्यांच्याकडे जास्त आमदार त्यांचा पक्ष होऊ शकत नाही, असं विधान तुम्ही शिवसेनेच्या त्या सगळ्या महाविकास आघाडीत असताना केलं होतं. आता हे तुमचं तेच मत आहे की काय सांगा लागतं?
एक पत्रकार मित्रांनो, तुम्ही प्रश्न विचारत असताना या काळात तुम्ही असं बोलला होता, त्या काळात तुम्ही तसं बोलला होता, अशा प्रकारचे दाखले देता, गोष्टी करता. यामध्ये आमची भूमिका फक्त आमच्याबरोबर बहुसंख्य आमदार आहेत अशातला भाग नाही. पन्नास पेक्षा जास्त तर आमदार आमच्याबरोबर आहेत आणि ते सातत्याने तुम्ही तर कितीतरी दिवस दाखवत होता मला. कुठले आमदार कुणाकडे आहे, नक्की कोणाच्याकडे किती आमदार आहे, तुम्ही पण चाचपणी करत होता. आम्ही शांत बसलेलो होतो, कारण आम्हाला माहिती होतं की आमदार बहुसंख्येने आपल्या बरोबर आहेत आणि आम्ही आमचं काम करत होतो. आम्ही त्याच्याबद्दल कधीही ओहापोह केला नाही आणि असं आकडे मोजून दाखवले पण नाही. आणि नंतर तुमचं तुम्हालाच कळालं की किती आमदार आज आहेत आमच्या बरोबर हे. आणि नंतर पण ज्यावेळेस मॅटर चालू होती त्याही वेळेस आमदारांनी ॲफिडेव्हिट करून दिली. ती पण ॲफिडेव्हिट म्हणजे मला वाटतं नार्वेकर साहेबांच्या समोर पण गेली आणि तिथं इलेक्शन कमिशनच्या समोर पण गेली. आता आमच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले मॅक्झिमम मॅक्झिमम जिल्हा अध्यक्ष देखील आहेत, हे आपण पहा. त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एकूण आपले छत्तीस जिल्हे जरी असले तरी महानगरपालिकेला हे जिल्ह्याचा दर्जा दिला जातो. म्हणजे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड एक जिल्ह्याचा दर्जा आहे, पुणे शहर जिल्ह्याचा दर्जा आहे आणि पुणे ग्रामीण. त्याच्यावर तिथं सगळे बहुतेक आमदार अध्यक्ष हे आमच्याबरोबरच होते, कारण आमचीच भूमिका योग्य होती ही सगळ्यांना पटत होती. आणि त्या प्रकारे बहुसंख्य जिल्हाध्यक्ष पण आमच्या बरोबर राहिले, बहुसंख्य सेलचे देखील प्रमुख आमच्या बरोबर राहिले, हे त्रिवार सत्य. आणि बहुसंख्य आमदार पण होते. लोकशाहीमध्ये ज्यांच्या बाजूने बहुसंख्य लोक असतात तेच पक्ष चालवत असतात.
दादा, तुम्ही केंद्राचा उल्लेख केलेला, असं म्हटलं जातं की केंद्रातूनच अदृश्य शक्ती काम करते.
जयंत पाटिल दादा, जयंत पाटिल ने कहा कि शून्य से पार्टी का निर्माण शरद पवार जी ने कहा था, किया था, अब वो जहां भी खड़े होंगे वहां पार्टी का निर्माण फिर हो जाएगा.
ठीक आहे ना, जयंतरावांना काय बोलायचं तो त्यांचा अधिकार है. उनको जो भी बताना है, जो भी कहना है, वो उनका अधिकार है, उसके बारे में नो कमेंट्स.
यांनी दोन्ही ठिकाणी प्रतिज्ञापत्र दिलं होतं.
पत्र मिळणं आणि पुढच्या कालावधीमध्ये राजकीय दृष्ट्या हे किती अधिक सक्षम स्वरूपात होईल, अनेक बाकीचे नेते.
तुमच्या क्यू मध्ये तशी जी चर्चा वारंवार रुमर्स आहेत त्याच्यावर किती आहे?
आम्हाला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. आम्हाला काम करायचंय. ज्यावेळेस जे लोक आमच्या बरोबर येतील त्यांचं आम्ही स्वागत करू, बेरजेचं राजकारण करू. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची तीच शिकवण सुसंस्कृत महाराष्ट्राला त्यांनी दिलेली आहे आणि त्या रस्त्याने जाण्याचा, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी मार्ग काढण्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी पुढे जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
दादा, निकाल पत्रात
लोकसभा
राज्य निवडणूक आयोग भाजपच्या दावणीला राज्य निवडणूक आयोग भाजपच्या दावणीला बांधला गेलाय दादा.
महत्वाच्या गोष्टी म्हटलेल्या आहेत. एक तर पक्ष जो आहे हा प्रायव्हेट एंटरप्राइज कंपनी सारखा चालवू चालवू शकत नाही कोणी.
काय काय काय
पक्ष प्रायव्हेट एंटरप्राइज कंपनी सारखं कोणी चालवू शकत नाही असे निकाल पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आमदारांची जी संख्या आहे त्याच्या आधारावरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे, पक्ष संघटनेच्या संख्येवरती नाही.
मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की पक्ष संघटनेमधले बहुसंख्य सन्माननीय सदस्य, आपण जर आपल्याला माझ्याबरोबर काही आपल्यातले सहकारी द्यायचे असेल तर द्या. मला कुठल्याही जिल्ह्यात जायला सांगा, त्या जिल्ह्यामध्ये कुणाबरोबर किती लोक आहेत, पदाधिकारी, ते तुम्हालाच पाहायला मिळेल.
प्रायव्हेट कंपनीसारखा पक्ष चालवला जात होता याशी सहमत आहात आपण?
राज्य निवडणूक आयोगाने
एक मिनिट, तुम्ही निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे त्याच्याबद्दल कॉमेंट्स करण्याचं माझं काम नाही. आपल्यामध्ये ज्यावेळेस न्यायव्यवस्था एखादा निकाल देते त्यावेळेस न्यायव्यवस्थेला आपण त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही गोष्ट करू शकत नाही. यदा कदाचित तुम्हाला दिलेला निकाल योग्य वाटला नाही तर वर तुम्ही अपील करता. इथं इलेक्शनच्या बाबतीमध्ये शेवटचं अपील निवडणूक आयोग हेच आहे. बाकीच्या बाबतीमध्ये खालचं कोर्ट आहे, नंतर सेशन कोर्ट आहे, नंतर हाय कोर्ट आहे, नंतर सुप्रीम कोर्ट आहे, मग सुप्रीम कोर्टाचं बेंच आहे. हे अशी पद्धत आहे. त्याच्यावर त्यांनी निकाल दिला, निकाल दिलेला आहे तो आम्ही विनम्रपणे स्वीकारला. आम्हाला अजिबात त्याबद्दल काही त्याचा उत्मात करायचा नाहीये.
निवडणूक आयोग भाजपच्या दावणीला निवडणूक आयोग भाजपच्या दावणीला बांधला गेलाय आणि त्यामुळे अशा पद्धतीचे निर्णय येत आहेत.
Thank you. Please, you have
अशा पद्धतीने टीका आता विरोधकांकडून सातत्याने.
ठीक आहे, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काय उरलेलं आहे? काही झालं तरी निकाल त्याच्यामध्ये टीका टिप्पणीच करायची.
चला, thank you, thank you.
लोकसभा विधानसभेसाठी आता जास्त जागा मागणार का? आता पक्ष चिन्ह पक्ष लोकसभा विधानसभेसाठी आता तुम्ही जागा जेव्हा मागाल महायुतीमध्ये किंवा जास्त जागा मागणार का?
कुठले?
का आता पक्ष चिन्ह
नाही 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 जास्त जागा मागायचा त्याच्यामध्ये प्रश्न येतो कुठं? आम्ही ज्यावेळेस पक्ष एकत्रपणे सरकारमध्ये आलो त्यावेळेसच आमच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचं काही कारण नाही. आम्ही आमच्या अंतर्गत चर्चा करू त्यावेळेस आम्ही त्या व्यवस्थितपणे कुठेही काही तुम्हाला कुणाला फार काही त्याच्यातला मुद्दा मिळणार नाही, व्यवस्थितपणे त्याचं वाटप होईल असं.
एक मिनिट, माझी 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 एक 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 एक
काय
तिन्ही पक्ष, महायुतीतले तिन्ही पक्ष,
काय ए त्या व्यक् त्या मी अशा लोकांचं उत्तर द्यायला बांधील नाही.
माझी एक विनंती आहे आपल्याला, आपल्याला बाईट मिळालेला आहे, आता आपण जेवणाचा पण बाईट घेऊन जावा. Thank you.
तुम्ही कशा करता ते बोलता? जी माणसं धचामा करतात त्यांना उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाही. धन्यवाद.